ऐक बाई, अचानक काय झालं? छातीत चमक निघली. हे अजून येईना, काय करू आता? डॉक्टरला बोलवायला लागलं तर काय? आई, डोकं दुखायला लागलं. काय झालं या काही की? थांब, बसून तरी घेऊ दे बाई मला. बापरे बाबू, बाया मला तर घाम आला. काय करू आता? त्यांना फोन करावा का? यांचा तर फोन बंद येऊ राहिला, स्विच ऑफ करून ठेवला काय? बया कुठं गेले काय माहीत आहे. तरी या माणसाला म्हणते फोन बंद करीत जात जाऊ नका हो, फोन चालूच राहून देत जा. पण काच गेले कुठं बाहेर का लगेच फोन बंद राहतो त्यांचा. काय तर चार्जिंगच उतरली ना अमकच झालं. आता काय करू बाई? थांब बाई, मी आता त्या डॉक्टर बिक्टरला तरी फोन करते. फॅमिली डॉक्टर आहे त्याला. त्याला म्हणून डॉक्टर साहेब घरी या बाई लवकर, दवाखान्यात जायची तिथपर्यंत जायची तर माही ताकदच नाही राहिली. नुसते हातपाय गळाले, नुसत्या चमका निघू राहिले छातीत, असं वाटू राहिलं लगेच पडून घ्यावा. हॅलो डॉक्टर साहेब,
हॅलो, हां बोला बोला.
अहो मी शांता बोलते,
हो बोला ना बाई, तुमचा नंबर सेव आहे.
शांता वाटलावे.
हां माहिती आहे माहिती आहे.
अहो काम आवरीत होते एकाने की नुसते छातीत दुखून आले, नुसता चमका निघू राहिल्या.
चमक?
हा, पण दवाखान्यात यायची कॅपॅसिटीच नाही, तिथपर्यंत चालतच येऊ शकत नाही मी. माझा नवरा बी घरी नाही एक तर.
हां बरं का शांताबाई, आमच्या का पेशंट होते हो.
हा अहो डॉक्टर साहेब, तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर आहे, असं नका करू. पाच मिनटं का होईना वेळ द्या, या ना.
कुठं घरीच आहे का?
हा घरीच आहे ना. अहो यायची कॅपॅसिटीच राहिली नाही. मला तर असं वाटू राहिलं मी का जाते का काय लगेच.
बरं बरं बरं. म्हणजे एवढी जोरात चमक निघाली?
अहो नुसत्या चमकाव चमका चमकाव चमका चालल्या.
बरं बरं येतो चला.
अहो तुमची पायपिटी घेऊन टाका, पण या बाई लवकर.
येतो येतो.
बरं बरं
ठीक आहे.
बया देवासारखं आहे म्हणे, येतो येतो डॉक्टर येतोय त्यावर झोपून घेते. आई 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 ग आई, काय करू आता बाबो, बस होणारच आता. आई आई
शांताबाई, हां इडं झोपेली शांताबाई.
आले का डॉक्टर साहेब?
आलो आलो. बर उठू नका उठू नका, झोपूनच सांगा.
डॉक्टर साहेब आले का तुम्ही? नको. हा
आणि ते काढा बरं हात, माक द्या हात.
काय? हा तर असं म्हणा ना मग. आई
अहो तुम्हाला आहे ना रक्त कमी झालं आणि त्याच्यामुळं छातीत अशी धडधड होती ना, चमका निघात.
हा. हा का? अहो धडधड नाही, नुसत्या चमका निघू राहिल्या. मला वाटू राहिले काहीतरी अटकचे लक्षणं दिसू राहिले.
अटेक नाही तुम्हाला.
मग तुम्ही ते कानातलं घालायचं नाही का आणलं असतं ना तर तुम्हाला लगेच आजार कळायला असता.
अहो शांताबाई, मी हातावर सगळं पाहतो, मला सगळं कळत.
हा का?
मग
म्हणजे तुम्ही अंतर्यामी डॉक्टर आहे का काय?
हो, मग मी आज पोत लई ना केलं पेशंट नीट.
हा काय? हा हा तुमच्या दवाखान्यात लय गर्दी राहती ना.
मग मग फुकट झाले का नीट?
हा. हम्म. पण काही म्हणा तुमचा गुणच येतो डॉक्टर साहेब आम्हाला.
अहो तुम्हाला नुसता हात लावला तरी गुण आला असं,
हा?
हात लावला तरी गुण आला.
अहो काचा गुण आला, लय दुखू राहिलं इकडे छातीमध्ये.
अहो दुखणारच शांताबाई, दम धरायचा राहतो दुखण्याला.
अहो ते बरोबर आहे पण डॉक्टर साहेब जगल ना मी?
जगल ना म्हणजे तुमच्या आहे ना शांताबाई किडण्या खलास झाल्या, किडण्या खलास झाल्या.
हा. काय किडण्या? बाबो काय सांगू राहिले डॉक्टर साहेब?
हा,
अहो मग आता छातीत दुखत होतं किडण्या कसं काय गेलं?
एका इड किडनी आहे ना, ते दुखून ते बरोबर वर दुखत.
हा
मग त्यांना रक्त पु पुरवठा पुराणा
ए देवा, म्हणजे आता मी जगत नाही का काय?
जगत नाही. म्हणजे आता तुमच्या किडण्या गेल्या ना, तुम्हाला आता दवाखान्यात मोठ्या मशीन मध्ये चेक करायला लागेल.
हा ये पांडुरंगा आता काय करू बाया? किडण्या कशा डॉक्टर साहेब? अहो माय किडण्या कश काय गेल्या पण? अहो पण किडण्या कश काय गेल्या माया?
अहो ते करून करून गेल्या.
खरून खरून काय
हम्म, हे काम दाम
हा अहो काम तर लय करायचे हो आयुष्यभर.
मग
माय आई बापांनी शेतकरी नवरा पाहून दिला. वावरात जाय, जनावरांचं शेण काढ, धुणं धु, भांडे घास, फरशा पूस, हे शेतीतले काम पाय, लय करीते मी, इतकं काम करीते तुम्हाला सांगते डॉक्टर साहेब.
अहो कधी त्या माझी तुम्ही जर त्याला दमच काढती नाही, बळच करायला त्या.
काय
हं? हे काम दाम समजा भांडे पटल्या पडले असते तर धुवायचं कामी, धुणं धुवायचं कामी नाही का?
अहो मग कोण करणार? तो मेला भाड खावतो मानावरा, तो नुसता माय भाडीवर जगतो.
अहो तो नुसता करतोच तुम्हाला.
काय करतो?
हा काय करतो म्हणजे सांगत नाही का हे काम करा ते करा.
हा म्हणजे हुकूम करीतो.
मग
हा हा बरोबर आहे डॉक्टर साहेब तुमचं, नुसता हुकूम करतो.
आणि मग
शांते हे कर बर का आज वावरातलं, शांते ते कर बर का वावरातलं, आणि स्वतः नुसता इकडं संड्याच्या संड्यासारखा हिंडत राहतो, काही कामाना धंद्याचा.
तेच मग त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्हाला त्रास होऊ राहिला.
बाया डॉक्टर साहेब जगल ना मी?
मग तुम्ही जगशाल पण मग तुम्हाला आता दवाखान्यात आहे ना एखादी रिक्षा बिक्षा करून याल का?
मग हा हा तर ते किडण्या गेले मग आता म्हणजे इडं दुखत होतं, त्याचा परिणाम किडन्यानं झाला का?
हा, इडून रक्तवाहिन्या तुम्हाला कमी पडल्या.
हा हा मग आता किडण्या टाकायला लागतील का?
हम्म. तुम्ही दवाखान्यात या, आपण हे सगळं चेक करू.
हा हा
मग कुठं नेमकं कुठं तुमचं दुखत,
हा
कोणची मेन जागा दुखती का काय किडनी दुखती?
हा हा
मेन जागा म्हणजे काय माहितीये का? मेन शिर असती नाही का रक्त पुरवठ्याची, ती दुखती का किडनी दुखत पाहावं लागेल.
हा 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 ना डॉक्टर साहेब, मग लय पैसा लागेल का ते किडण्या टाकाय?
हम्म. दोन लाखाला एक किडनी बाई, एक किडनी.
दोन लाखाला? बया, आता एक म्हणजे चार लाख रुपये लागतील दोन किडण्या टाकाय.
अहो जाऊ द्या, लागू द्या, पण तुम्ही टणटणीत व्हाशा.
हा ना, वाचल ना पण मी.
मग अहो वाचल ना म्हणजे तुम्हाला पुन्हा अं, लय करून कराय नाही लागणार हे कामदाम बोजाचं.
काय? हा नाही नाही, आता मी तर तुम्हाला सांगते डॉक्टर साहेब, सगळ्या कामाला बाई लावून घेते, काहीच काम नाही करीत मी आता.
बाई लावूनच टाका तुम्ही,
किडण्या टाकल्या. अहो म्हणजे काम करू करू पार मी जाम झाले. हा मग मग आता मी लगेच यावं लागेल का दवाखान्यात?
चालेल ना लगेच का?
हा हा
शांताबाई, तुम्ही जर अंगावर काढलं अजून अर्धा एक तास तर तुम्ही जीवाना झालं.
हा हा हो डॉक्टर साहेब काय बोल राहिले?
हो हो, जास्त प्रमाण वाढलं ते ठोके.
हा का?
हम्म.
काचे टोके?
ठोके छातीचे.
हा हा किडण्यांमुळं.
हा मग
बरं मग लगेच येऊ का मी?
तुम्ही ना मा संगत चला, मा मोटरसायकल.
हा का?
हा,
ते मानावर येईल नाही ना अजून.
त्यांना नंतर फोन लावा. तुमच्या जीवा का पाहना, तुमच्या नवऱ्याला काय चाटी त्या धरून ना. तुम्ही मा संग चला, मी टपक्यान तुम्हाला लाईतो सलाईन.
हा काय? हा हा म्हणजे आता मला लगेच सलाईन चालू करायला लागतील का?
सलाईन चालू करायला लागेल. तुमच्या नवऱ्याचं काय घेऊन बसला तो, काय मस लावणार आहे?
बया काय
अहो हे कामधाम सांगणारच आहे ना.
त्याच्यावर आला पटकीचा रोग, त्याच्यावर त्याचा बसवला मुडदा त्याचा डॉक्टर साहेब, त्याच्यामुळं आज माझ्या किडण्या गेल्या.
चला.
हा त्याला फक्त आता येऊ दे घरी, मेला कुठं जाऊन बसलाय आणि फोन सुद्धा बंद करेल. हे इकडं बायको मेली का जगली त्याला हाय का काय काळजी माई? हा
अहो त्याला काळजी फक्त ठोकायचीच आहे.
हा काय ठोकायची
मग चला. अहो काय ठोकायची म्हणजे तो जनावरांचे खुटे ठोकीत होता, मी मळ्यातून आलो तिकडून.
म्हणजे तिकडं होता का तो?
हो आता
भैया. हा म्हणजे जनावर बांधाय गेला असेल.
हा ठोकीत होता आणि तिकडे का तो कोण.
हा ते जनावर आता पाण्या पावसात इडून खुटा उपट तिडं ठोक, तिडून उपट तिडं ठोक, असं ठोकावं लागतं ना.
हा ना चला चला मग.
बाई डॉक्टर साहेब मी जगल ना पण?
अहो तुम्ही जागशाल, तुम्ही लवकर उठले तर. आता इड रडून ऐका ऐका. हो शांताबाई, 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 आता रडून काय उपयोग आहे तुम्हाला?
हा?
तवा करायची लय हाऊस.
काय काय?
हं? अहो काम दाम
हा तुमचं बरोबर आहे डॉक्टर साहेब, पण काम करून किडण्या जाते का? का मी का काही दारू बिरू पिते का किडण्या खराब व्हायला?
जाते. अहो काम करून जात्या, नुसते दारून पेनन तंबाखू खाणं यांना जात असते का किडण्या? तुम्ही येणार आहे काय?
काय करू? हा अहो यावाच लागेल मला, काय जीव माझा महत्वाचा नाही का डॉक्टर साहेब?
चला ना, तुम्हाला टपक्यान लावून देतो दोन दोन.
हा दोन दोन.
अहो यांच्या हातात एक सलाईन, यांच्या हातात एक सलाईन.
बर बर.
उठा.
आई आई देवा पांडुरंगा वाचव रे मला एवढ्या याच्यातून.
अहो पांडुरंग काला येईल तिथं मीच देवी. चला ना.
आता डॉक्टर म्हणजे देवासारखंच राहते ना.
आणि मग चला.
डॉक्टर साहेब तुम्ही आले ते तरी बरं झालं, तुमचाही फोन नसता लागला तर मला एवढा माझा जीव निघून गेला असता. बरोबर आहे का नाही?
अहो तुमचा जीव आला, मी जीव देतो ना.
बाया डॉक्टर साहेब तुमचे उपकार कधीच फिटणार नाही हो माझ्यानी.
अहो लगेच गेल्या गेल्या जीव देतो मी. चला तुम्हाला जीवदान.
डॉक्टर साहेब तुमच्या भरोशावरच बरं का आता माझं जीवन.
अहो तुमच्या पैच मी, मग तुमच्या पैच मी राहणार आहे.
हा म्हणजे कायला?
अहो मग सलाईन अहो लक्ष ठेवायला, गोळ्या औषध कोणचं घ्यायचं ते द्यायला.
तुमच्या दवाखान्यात ते ते राहते नाही का ते ढवळे कपडे घालून बाया?
हा त्या नर्स, हा त्या हा नर्स मी दहा बारा ठेवेल.
हा दहा बारा ठेवले काला?
हम्म कामाला
हा हा तुमच्या हाताखाली लागत आहे ना.
हाताखाली. मग तसं मी मी ना मी शांताबाई तुमच्याकडे स्वतः मी लक्ष देईन.
हा त्या हा ना त्या घेतील ना माई काळजी.
हम्म अहो घेतील ना, म्हणजे मी आहे ना तुमची काळजी घ्यायला. राव राव येईल, हं उचकून पाहिल.
काला काय उचकून भाषा?
अहो सलाईनाचं संपलंय का बंद झालंय ते.
हा डॉक्टर साहेब खरं तुमच्यासारखा डॉक्टर आहे ना होणेच नाही कुठं.
मग
खरंच तुम्हाला लय माणूस की, पण डॉक्टर साहेब फक्त आता माय ना तेवढ्या किडण्या टाका म्हणजे झालं.
ऐका, गेल्या गेल्या तुम्हाला पहिले लाई तुम्ही सलाईन, आणि मग तुम्हाला आहे ना तरतरी येईल.
हा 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 ना नुसते हात पाय गळाले हो.
तरतरी आली का तुम्ही टपक्यान उठशाल.
हा उठशाल म्हणजे?
हम्म लगेच ताट होईल शरीर,
हा म्हणजे ताकद येईल ना.
ताकद ताकद.
हा
उठा ना.
नारळ पाणी पिऊ का?
अहो आधी दवाखान्यात चला.
बर बर.
तुमचा नवरा आला का येईल तिथे नारळ पाणी घेऊन त्याच.
अहो तो मुडदा काचा येतो, त्या मेल्याने आयुष्यभर असंच केलं हो म्हणून तर मग.
त्यांना नाही आणलं तर मी एखाद्या आमच्या पुरीला सांगतो नारळ पाणी आणाय चला. तुम्ही मावाला पिऊन पाहिल्या हो, आईला तुम्ही टणटणीत झाल्या.
बाई. हा काय?
नारळ पाणी
हा हा तुम्ही आणून द्याशाल असं?
आणून देतो.
बाया नका, अहो येईल ना तो मेला, त्याला सांगाल ना आणायला.
तुम्ही चला, जाता जाता घेऊ चला.
डॉक्टर साहेब कापरो राहिलं नुसतं, उठताच येईना.
हं? अहो, उठा ना.
आई ग बाबो, लगेच ऍडमिट व्हावं लागेल का?
हं, चला लगेच लगेच.
हा हा मग आता तुम्ही काय गाडी आणली का डॉक्टर साहेब?
गाडी आणली.